सुखाय, बहुजन हिताय, बहुजन सुखाय चेतविली चेतना. कर्मवीर हो, ज्ञानवीर हो, लाख लाख वंदना तुम्हाला, लाख लाख वंदना. नमस्कार, मी आर्यन शिंदे. आज मी तुमच्यासमोर कर्मवीर अण्णासाहेब मुरकुटे यांच्याविषयी माझे मनोगत मांडत आहे. कर्मवीर अण्णासाहेब मुरकुटे यांचा जन्म दिनांक 12 फेब्रुवारी 1906 रोजी सिन्नर येथे झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण नाशिक येथे झाले. महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या सहाय्यातून त्यांनी BA व पुढे पुणे येथे कायद्याची पदवी घेतली. राजर्षी शाहू महाराज व बडोदा संस्थानचे महाराजा सयाजीराव गायकवाड, कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्यापासून प्रेरणा घेऊन पांडुरंग तथा कर्मवीर अण्णासाहेब मुरकुटे यांनी शैक्षणिक कामास सुरुवात केली. 1928 मध्ये सिन्नर येथे वकिलीस प्रारंभ केल्यावर 1930 मध्ये ते व्यवसायासाठी नाशिक येथे आले. 1934 मध्ये संस्थेचे प्रारंभिक खजिनदार म्हणून त्यांनी त्यांच्या कामकाजाला सुरुवात केली. संस्था तसेच शैक्षणिक शाखांमध्ये आर्थिक शिस्त निर्माण करतानाच त्यांनी प्रशासकीय घडी बसवली. 1948 मध्ये त्यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. तसेच 1950 मध्ये ते सचिवपदीही निवडून आले. संस्थेची वसतिगृहे व शाळांच्या विकासासाठी आश्रयदाते मिळवण्यावर त्यांनी भर दिला. विविध गावांतील शाळांची गुणवत्ता व त्या स्वयंपूर्ण करण्यासाठी ते आग्रही होते. नाशिक जिल्हा बोर्डाचे ते आधी सदस्य व नंतर अध्यक्षही झाले. स्कूल बोर्डाचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी भेट व मानधन न स्वीकारता काम केले. 1952 मध्ये काँग्रेसच्या उमेदवारीवर ते आमदार म्हणून निवडून आले. मात्र मात्र संयुक्त महाराष्ट्राच्या प्रश्नावर त्यांनी राजीनामा दिला. पुढे झालेल्या पोटनिवडणुकीतून ते पुन्हा निवडून आले. असे या थोर कर्मवीरांचे निधन 20 ऑक्टोबर 1956 रोजी झाले. असे थोर कर्मवीर कर्मवीर अण्णासाहेब मुरकुटे यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.